जानराव गोट फार्मवरती आपले स्वागत आहे. कृष्णा जानराव यांची काठेवाडी शेळ्यांची गाडी आली होती. त्यापैकी पंच्याहत्तर शेळ्या गाडीमध्ये आल्या होत्या. त्यापैकी सत्तर शेळ्या विकल्या गेल्या व पाच शेळ्या बाकी आहे. काठेवाडी शेळ्या कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. गाडीमध्ये सर्व शेळ्या तोलावर आले, तोलावरल्या व दुधाच्या शेळ्या आल्या होत्या.
आता या काशी बघून घ्या शेळ्यांच्या, कसं वाटतं पा. हे पा गाला कस काय वाटला.
तोलावरल्या शेळ्या या पूर्ण.
ही तोलावर येईल हा, ही आठ पंधरा येईल हा तिथं. ही मोठी, ही दुधाची बर का.
माप्पा आहे शेळ्यांचं.
हा, ही दुधाची, हिला आहे ना कोणी घेऊन गेलं ना लपायची शेळी. दोनच दाती पाठी बर का भाई या, दोनच दाती,
कृष्णा जानराव यांची आता दहा दिवसात दुसरी गाडी पण येणार आहे. कोणाला पाहिजे असेल तर खाली नंबर दिला जाईल, त्याच्यावर संपर्क करा.
दोनच दात पाठी आहे भैया. तू नाव घेशील कोणाला, कोणी कोणतं गेलं घेऊन दे इड तू. हे पा माप पाय ना तू, कमी तुला माप माप कमी नाही ना.
आपण तो व्हिडिओ टाकला नाही. इकल्या त्या खूप लांबून ग्राहक आले होते शेळ्या घेण्यासाठी.
यांना सुद्धा गिऱ्हाईक येणार आहे उद्या सकाळी.
यांना पण गिऱ्हाईक येणार आहे, पण कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा लवकरात लवकर. खूप
दुसरी गाडी पुढच्या आठवड्यात उ- उतरणार आहे.
दुसरी गाडी पण पुढच्या आठवड्यात उतरणार आहे. ती आता जाणार आहे गुजरातला दोन तीन दिवसात.
शेळींची गोल कास करून पाहूनच शेळी घ्यायला पाहिजे कोणी. हे म- माप कसं आहे?
तोलाव आलेले आहे. दहा दहा पंधरा पंधरा दिवसात जणून जातील या शेळ्या.